व्यवस्थित मागा आहे का बघ कोण आहे तुला.
हमने गाडी चलाई.
बाबा.
Hello, good morning. तर आज संडे आहे आणि अं, काल सॅटर्डे म्हणजे शनिवार असल्यामुळं जरा आम्ही लेट नाईट मूवी बघितली होती, त्यामुळे झोपायला लेट झाला होता. त्यामुळे आज सगळेच लेट उठलोय आम्ही. आणि गणेशला आज स्कूलला जायचं आहे, जरासं गॅदरिंगचं वगैरे सगळं चालू असल्यामुळं त्याला आज संडेला पण सुट्टी नाही, आज स्कूलला जाणार आहे तो. आणि त्याला आवरू नको म्हणाले, तुझं तुझं आवर, तरी पण ऐकेना झालंय. गणू, राहू दे रे, तुझं तुझं आवरून जा.
हो. नाही रे पिल्या, तुला त्रास नको म्हणून मी आवरले.
असू दे, मला काय रोज त्रास देतोय, जास्त काही नवीन आहे.
मोठ.
मोठा खरं अं, त्याचं काम म्हणजे मला माझं काम हलकं व्हावं म्हणून त्यानं थोडंसं त्यासाठी डिवाइड करून घेतलंय घरातलं काम, तेवढं करूनच तो जातो. जास्त काय नाही, निदान लोटून काढून तर जातोच.
हा, जास्त काही नाही. हे चांगलं आहे रे. हा, चांगलं बोलायचं आणि परत मापात काढायचं. या, या.
नाही, लोटून काढणं म्हणजे पण खूप मोठी गोष्ट आहे, कारण अं, सगळं झाडून पु- हे करून मग लोटून काढायचं म्हणजे लय वेळ जातोय त्याच्यामध्ये. त्यामुळं बरंच काम माझं हलकं होतंय गणेशमुळं. गणेश, जरा जरा धुणं पण धुवायला शिक.
बरे हा. हो मॅडम, शिकतो की.
नाही, हे काम मी करतो, तू चपाती तीन जरा शिक की.
पूनम, तू काही करू नकोस, मी सगळी कामं शिकतो.
मग मी इथं बसू?
माझी फक्त एक इच्छा आहे, मी का कामं करत नाही माहिती आहे काय? कारण तू बसून बसून चुकून जरा जर अदनान स्वामी बिमी झाली गेलीस तर अवघड होईल रे.
मग मी गाणे म्हणतो की.
काय?
गाणे.
मुझको भी तो लिफ्ट करा दे. कोण करणार खरं तुला लिफ्ट?
तूच की, आणि कोण?
हा, अरे एवढं वजन झालं, कोण लिफ्ट करते?
असं म्हणतोस व्हय?
हा.
मग कशाला म्हणालास किती पण जाड होऊ दे, मी अं, तुझ्याबरोबरच राहणार म्हणून.
खोट खोट बोललो मी. बस चल, आवरू दे.
गणू रे गणू, गणू रे गणू, तू माझा गणू.
तू एक बिन कामाच्या आवर सर, मला आवरू दे सर.
चल, राहू दे की, मी तुला नकोच म्हणाले.
मी आवरणार नाही पुणे.
ए, क्या बोलती तू?
मला सर्दी आल्या सर.
<laughs> गाण्याकडे जायचं एक नंबरच.
तर नमस्कार मित्रांनो, अं, आत्ता वाजले आहेत साडेसहा आणि आमच्या मॅडम काही हातरून सोडायचं नाव घेण्या झाल्या.
अय
हा नाव काय होय?
अय, काय
अय, आता आम्ही पिक्चर मध्ये काय काम बिम करत होतीस काय?
अय?
ऐ ऐ काट डालूंगा.
अय,
ऐ ऐ हा. आणि हे पिल्लू आमचं दिवसभर वार वार, आज रविवार आहे, वार वार फिरून आले नुसतं, काय म्हणतात त्याला, नुसते घर पुसून आले, नुसतं सायकल फिरवली तीच फिरवले, अजिबात किसी का सुना ही नहीं उसने आज.
तू सायकल फिरवलीच फिरवली.
हाँ? और मैडम ने बोला कि आज मैं आज आ- साढ़े चार बजे मैडम ने थोड़ा सा बेड और झोपया आणि बोला कि आज चाय तू करेगा, इसलिए मैंने चाय ना, इसलिए मैंने आज चाय गैस पर रखा है और थोड़ा सा हाथ खाली लग रहा है क्योंकि मेरा वॉच, हाँ वॉच का किस्सा सुनाने का है था आपको.
आज मेरे को छुट्टी
अभी मैं फिर से ये वॉच पहनने लगा हूँ. बैटरी इसकी डाउन है, आप देख सकते हो पूरी बैटरी डाउन है क्योंकि मुझे चार्जिंग करने के लिए होता ही नहीं तो और क्या है, मेरा लक्ष्य ही नहीं है, लक्ष्य ही नहीं जाता उसमें.
होतंय नाही, लक्ष असलं तर आपल्या आपल्या घड्याळ.
हाँ? अभी इसको चार्जिंग लगाएंगे. हाँ, ये केबल परीने ले, ले, ले काय परीने घेऊन गेली होती. <laughs> हा, परी लेके गई थी चार्जिंग केबल.
परी परी लेके गई थी. म्हणून सांगतो माझं घड्याळ घालून तू घालून जा,
कोण तुझ्याकडे म्हणजे
माझं घड्याळ वापरत जा की. तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आवरून बाहेर पडलेलो आहे. एक क्लायंट आहेत, त्यांना इव्हेंट संबंधित काहीतरी बोलायचं आहे, तर त्यांना भेटण्यासाठी आम्ही आता चाललोय. आणि येताना आता मी गाडी पण शिकणार आहे, कारण खूप दिवस झाले मी गाडी पण हातात घेतलेली नाहीये. तर त्यानिमित्तानं गाडी पण काढायला बरं झालं, कारण बरेच दिवस गाडी काढली नव्हती बाहेर, ते एक निमित्त पण होतंय.
आता ही गाडी शिकणार आहे म्हटल्यावर माझं छाती धाडा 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 <laughs> छाती असे ठोके माझे.
काय धाड धाड होत नाही काय येत्या मला गाडी. पिल्लू मला गाडी येत नाही,
इत्या खरं काय होते माहितीये काय, आपल्या इथे विमान चालवायला अलाव नाही ना. <laughs> आहे ना पिल्या? हा पिल्या पिल्या काय खळ खाल्ल्यास काय तू बोलून झाल्यास?
असू दे, मी बै बैलगाडी चालवते मी. मग पिल्ला दिसेना पण झाले, कोपऱ्यात जाऊन बसले.
त्याला एसी चालत नाही रे, एसी आवडत नाही त्याला, त्याला गुदमरल्यासारखं होते.
पिल्ला आपण त्या खिडकीला घोल पाडून घेऊया का मग?
हा पिल्या काम कर की तोंड का बाहेर काढून बस,
तर परीला हा एक त्रास आहे की गाडीत तिला एसी सहन होत नाही, त्याच्यामुळे ती एकतर कोपऱ्यात जाऊन बसत्या, नाकाला रुमाल धरत्या किंवा एकतर काच खाली करत्या, कोणाला माहित नाही तेव्हा हळूच काच, नाहीतर अशी मान खाली घालून बसता, म्हणजे झोपत्याच थोडक्यात.
नाही तर मान खाली करून बसत्या.
आणि कुणाला कळत नाही तोपर्यंत हळूच काच खाली करत्या. पप्पा तर आमचे लई दंगा करतात, एकतर एसी चालू असतोय आणि त्यात ही खिडकी उघडत्या, त्यामुळे पप्पांना कळालं की पप्पा काय जरा दंगा करतात असं नाही, पण तिचं त्यांचं चाललेलं असतंय सारखं, पप्पांना पण तिच्याशिवाय करमत नाही.
चाललेलं असते. आणि पप्पा झोपले की हळूच म्हणतात हा आईस्क्रीम खायला जायचं ना, ए आईस्क्रीमचं दुकान आलं मुद्दा म्हण.
हॅलो.
हा सर एक दोन मिनिटात पोचतोय.
हो हो ठीक आहे. ते तरुण भारतच्या समोर आहे बघा, तरुण भारत बाजार आहे ना, त्याच्या समोर आहे.
हा हा बरं बरं ठीक आहे ठीक आहे चालतंय ओके.
हां, ओके.
तर मित्रांनो ट्रॅफिक बघा इथलं, जायला एवढा वेळ लागतो नाही इथे, आणि इथं बारा महिने ट्रॅफिक असते, बारा महिने. का मारुती रोड कधी तुम्हाला खाली दिसणार नाही, सण असू दे अगर नसू दे, सुट्टी असू दे, रविवारी ऍक्च्युली सुट्टी असते इथे, तरी पण गर्दी हो म्हणून असते याला.
नाही म्हणलं तर इथनं जायला तर एक पंधरा मिनिटं लागतील बाहेर पडायलाच.
हा आरामात. पण तिकडे बघ गाडी थडकते काय.
चल फोर व्हीलर इथं आणायची म्हणजे जाते, चल निवांत जाते.
हुश, इथं हुश म्हणेपर्यंत पुढं आणि गर्दी आहेच.
<laughs> नाही पुढे जरा कमी असते, आपण इथं लय असते का?
इथं पण असते की गर्दी, मेन मार्केटमध्येच गर्दी असते.
बस एवढं पुढे घेऊन गुडघे थटतात ना, है ना?
तर हे बघा, जर लांब पडाली
मग सीट बेल्ट लावायच्या आधी घ्यायचं असतं पुढं. सीट बेल्ट लावायच्या आधी पुढं पहिलं चेअर घ्यायला लागले मम्मी. हे लावल्यानंतर ना लावायच्या आधी घ्यायचं असते. क्लच क्लच दाबून धर व्यवस्थित,
अडकून बसतील.
हा
ॲक्सिलेटरनं पाय काढ. हा गेअर पाड पहिला. क्लच दाबल्यास पूर्ण दाबायचा क्लच, हाफ ठेवायचा नाही, पूर्ण दाबायचा.
क्लच. हा हम्म हम्म हम्म
हां दाबलीस, ओके. गेअर पाड, माहिती आहे ना गेअर पहिला कुठं पाडायचं असते?
हम्म
हां ओके. आता हळूहळू क्लच सोड, हळूहळू सोड, एकदम सोडू नकोस. क्लच सोड, ॲक्सिलेटर अजिबात देऊ नकोस, क्लच सोड.
सोडायला की थांब
कधी उद्या सोडणार आहेस का?
एवढं उशीर लागते.
हां पहिला हँडलवर पाय नीट ठेव. सीट बेल्ट लावली नाहीस मग आवाज कसला यायलाय?
लावला.
थांब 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 थांब. हँडब्रेक पहिला काढायचा बाळा.
हम्म सगळं विसरलो मी.
हां चल चल. गाडी तिरकी कुठे नेल्यास? हां सोड, हळूहळू ॲक्सिलेटर दे. हां बस, ॲक्सिलेटर बंद कर, क्लच दे, जोरात क्लच दे, फुल दे क्लच, फुल क्लच दे. ए ए मागं असते दुसरा, तिसरा कुठं चालल्यास? हां
आमची मम्मी आत्ता शिकायला लागल्या गाडी.
नाही त्याचा गॅप पडलाय ना भरपूर, नाहीतर नाही चालतं आरामात, काय प्रॉब्लेम नाही.
लई मला भीती वाटायला नाही तर एवढी भीती वाटत नव्हती मला.
चल भिवू नकोस, गाडी ठोकलीस तर चालते, काय प्रॉब्लेम नाही आपल्याला.
आ
शिकण्याचं महत्व.
हां पळवू नकोस गाडी, फक्त एवढंच कर. पहिल्या आणि दुसऱ्या गेअरवरच असू दे गाडी. आता टर्न आला, टर्नला काय करायचं, स्पीड कमी करायचं.
हम्म
दुसऱ्या गेअरमध्ये पण जात्या गाडी.
तर बघू आता
हा हा
हां क्लचवरनं पाय काढायचा
मम्मीचे घरी गेल्यावर
हम्म
आणि
रिॲक्शन्स.
गुड, बरोबर आहे. आता एक काम करायचं, थांब वळवू दे.
थांब
हां वळवू दे पूर्ण व्यवस्थित व्यवस्थित, तिकडे घ्यायचं नाही लगेच. हां येस, हां तिकडेच घे जरा, तिकडे घे की गाडी, एवढ्या कडेला नाही घ्यायची गाडी. हां घे, बरोबर आहे. चल, हॉर्न कोण आहे पुढं?
तिकडं कोण तर लाईट पडली, लाईट पडली अगदी गाडी.
कोण आहे? नाही हां नाही, हे अजून त्याला कळते की इकडची पण लाईट आहे ते. हां एक काम कर, जरा स्पीड वाढव, जरा वाढव.
हम्म
हां तिकडे घे जरा गाडी. हां मागं आरशाकडे लक्ष ठेवायचं, मागणं कोण येते का बघायचं.
याले.
येईल.
हा
हां एक येऊ दे, चल, तो त्याच्या वाटून जातोय.
गणू इथपर्यंत चालवतो बास मला.
ए एक काम कर, क्लच दे पूर्ण, तिसरा गेट टाक.
हा गणू बास
ए बास काय बास, तिसरा गेट टाक, क्लच दाबलीस का पूर्ण?
दाबलाय
हां चल हळूहळू चल, तिथं थांबव त्या कॉर्नरला. रोज एवढी जरी शिकलीस. अय अय क्लच
दाबलाय क्लच सोडाले हळूहळू क्लच.
काय सोडायलास तू? पहिला गेअर टाकलास पूनम, तिसरा नाही, पहिला गेअर टाकलास, क्लच दाब. हा ह्यो तिसरा पडला.
गाडी अक्सा लागला याचा अर्थ पहिल्या गिअरवरती गाडी. ये भाई भाई क्या करने लगे तू? हा या पे रुको साइड पे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने पूनमनी गाडी व्यवस्थित चालवली आहे. भरपूर दिवसाचा गॅप पडलेला आहे तिचा. थांब, हळूहळू ब्रेक दे, ब्रेक दे. हा बस, गिअर न्यूट्रल कर, न्यूट्रल कर, क्लच दाबून धर, न्यूट्रल कर.
हा वर ओढायच ना.
येस, हँडब्रेक लाव. हा दा- हा दाबायचं नाही, डायरेक्ट वर वडायचं.
हम्म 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 सोडू काय?
वडलीस? फुल वडल्यास ना? हा हा बीप काय वडायचं नसतं इथला. हा सोड. पार्किंग लाईट लावल्यास?
कुठले लावा? इकडची लावल्या.
पार्किंग लाईट इथं असते.
ठीक आहे.
हा ठीक, ओके.
इंडिकेटर बंद करू काय मग?
बंद कर इंडिकेटर. आता ही पार्किंग लाईट लागली.
मला चप्पल सापडना. जर मागं सरकू काय?
सरकू की ग माग, गाडी तुझीच आहे.
आमच्या मम्मीची सुरुवात
पिल्या लागेल.
आय आव. हा
नाही ग तू अजून सारखं.
व्यवस्थित माग आहे का बघ पुन्हा तुला.
हमने गाडी चलाई.
बाबा
तर मित्रांनो, सगळ्यात जास्त आनंद मला झालाय, कारण गाडी भरपूर दिवसांनी चालवली तिने, खूप गॅप पडलेला. माझ्याबरोबर ती शिकायला आली होती, पण काय झालं नंतर तिचं राहिलं ते राहिलंच. त्यामुळं खूप भारी वाटलं आता तिने गाडी चालवली, व्यवस्थित चालवली आणि स्मूथ चालवली. बरं,
होय होय, खूप दिवसा
भीती मोड कर पूनम. होय, भीती मोड कर पूनम.
हो
रोज चालवलीस ना तरी चालतंय.
बाबा मी चालवतो की.
पिला नको रे पिल्या,
अं,
खूप दिवसांनी गाडी चालवल्या, मनात असली भीती होती, पण गणेशने
का हो?
जरा हाईट वाढू दे तुझं.
जरा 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 करत मला व्यवस्थित सांगितला. कारण लगेच शिकल्या शिकल्या लगेच एवढा मोठा गॅप कसं व्हायचं सांगा बरं.
होय, पण नाही चालवली, छान चालवलीस खरं. असं वाटलं नाही कुठं.
छान चालवलं खरं मला भीती, म्हणजे मला लक्षातच येणार ते पॉइंट काय काय आहे सिक्वेन्स वाईज.
होय, मला भीती नाही वाटली खरं चालवताना तरी. तू जरा गे तुला नाही घेरचं जरा चुकाले तुझं, घेर जरा शिकून घे.
हा आता बसला बसला गिअर कुठं, <laughs> एक खाली दोन, परत वर तीन, परत चार.
मी मी चालवताना लक्ष द्यायचं रे. तू प्रीतम म्हणत असते की नाही चालवताना लक्ष द्यायचं, ते बरोबर
हम्म तुम्ही मला
पार्किंग लाईट बंद करा.
आहे
गाडीच देणार नाही म्हटल्यावर माझं तिथंच मूड गेलता.
गाडी.
माझा भाऊ तर म्हणतो ह्याच्यातच गाडी देऊ नकोस. काय करायचं मग? फिर हम कैसे चलाए गाडी? गाडी आली.
अहो बंद करा.
रस्ता क्रॉस करायचा आल्यावर म्हटलं मी थांबतो इथं आता.
मग तुझ्यावर बोलत बोलत मला पण कळालं नाही मी गाडी दुसऱ्या बरोबर आहे माझी.
तर आता फायनली आम्ही पोहोचलो आहोत क्लायंटला भेटून. क्लायंट पण छान होतं. येऊ दे येऊ दे, मार मार फुल मार. जरा पुढे घे, जरा पुढे घे. हा नाही बरोबर आहे, सरळ मार आता बस.
तिकडे गेल्या का?
आणि दो आणि दो.
अशा तऱ्हेने गाडी त्याच्या त्याच्या जागेवर आलेली आहे, त्याच्या त्याच्या घरी पोहोचलेली आहे. मी कधी शिकणार असं? तर आज संडे असल्यामुळे खूपच खूपच म्हणजे खूपच आळसाचा दिवस गेलेला आहे. कधी असा जात नाही संडेचा पण दिवस, पण तरी पण आज गेलेला आहे. अंधारात काही दिसत नसेल पण माझा आवाज ऐक बस झालं. <laughs> वाळत घातलेले कपडे काढायला सुद्धा आळस केलेला आहे मी आज. असू दे, खरं इकडं दाबून लागल्या, व्यवस्थित लागल्या रे. मला परी हे धर बा, हे पण धर. वर जाणार आहेस?
मग नाही.
पडतील बघ कपडे. तिथं टी शर्ट आहे.
हे की नाही हे?
हा, गाडीला कपडे घालायला पण मी लागते.
होय.
तर हा ब्लॉग इथेच समाप्त करत आहोत. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. जर अजूनपर्यंत कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा.
बघत राहा,
पिलू
बघत राहा. पा, पा, पा.
आहोत. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. जर चॅनलवर कुणी नवीन
परत परत.
तर आजचा व्हिडिओ इथे समाप्त समाप्त करत आहोत.
<laughs>
तर आजचा व्हिडिओ इथे समाप्त करत आहोत. आईला काय झालं मला?